Pune Kalyani Nagar Porsche केसमध्ये जे सहा आरोपी अटकेत आहेत, म्हणजे खरं तर सात आरोपी अटकेत आहेत, त्यातल्या सहा जणांनी जामीन अर्ज दाखल केलेला होता. त्यात होते विशाल अग्रवाल, शिवानी अग्रवाल, डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हळनोर, अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड ह्या सहा जणांनी जामीन अर्ज दाखल केलेला होता. या जामीन अर्जावरती मागच्या दोन आठवड्यांपासून सुनावणी सुरू होती आणि आज त्या जामीन अर्जांसंदर्भात मेहरबान मुधोळकर साहेबांचं जे न्यायालय आहे त्या न्यायालयाने आपला निवाडा दिलेला असून ह्या साही जणांचे जामीन अर्ज आज रद्द केलेले आहेत. हे जामीन अर्ज रद्द करण्याच्या संदर्भात उभय पक्षांतर्फे जो काही युक्तिवाद झाला होता त्यात आम्ही असा मुद्दा मांडलेला होता की ह्या सर्व आरोपींच्या विरुद्ध जे चार्जेस आम्ही चार्जशीटमध्ये दिलेले आहेत त्याच्या संदर्भातला पुरेसा पुरावा उपलब्ध आहे. प्रायमाफेसी case तिथं घडते. हा गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे आणि याबरोबर आम्ही दुसरा देखील एक मुद्दा मेहरबान कोर्टासमोर मांडला की ह्या गुन्ह्यातल्या कलमांचा जर आपण अवलोकन केलं, म्हणजे चारशे सदुसष्ट आहे जिथं फोर्जरी आहे, व्हॅल्युएबल सिक्युरिटीजमध्ये फोर्जरी केली गेलेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी न्याययंत्रणेच्या पायाशी, न्याययंत्रणेच्या गाभ्याशी जाऊन न्याययंत्रणेलाच कुठेतरी हादरा देण्याचा हा सगळा प्रकार आहे. न्याययंत्रणेची किंवा तपास यंत्रणेचीच दिशाभूल करण्याचा हा सगळा प्रकार आहे, अशा पद्धतीचा युक्तिवाद आम्ही तिथं केलेला होता. निश्चितच माझ्याकडे अद्याप ह्या संपूर्ण निकालाची प्रत आलेली नाही आहे. याची प्रत आल्यानंतर मला याच्यावरती अधिक भाष्य करता येईल, पण मला वाटतं की आजचा जो निवाडा आहे तो समाजात एक चांगला असा दूर असा संदेश पसरवणारा असणार आहे.